श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सद्गुरु राजा, सर्वज्ञ विजय भोजा, भवाब्दी भवसरिते काजा, साधक नौका सेतु. हे पूर्ण ब्रह्मानंद कंदा, पुढे बोलवी भक्ती अतिमोदा, तुझी लीला आगाधा भक्तिसार ग्रंथाते मागिले अध्यायी वदविले गहन. गोपीचंदाचे उदार कथन, बद्रिकाश्रमी तप करून तीर्थाटने निघाला. या उपरी ऐके जे श्रुती, सिंहावलोकनी विश्रांती, गोरक्ष कानिपाचे युक्ती. श्री राज्यात जातसे मार्गी चालता मुक्काम मुक्काम, सदा श्री गुरूंचे आठवीना, ग्रामात करुणी भिक्षाटन, पुढे मार्ग क्रमतसे. ऐशी स्थिती गौड बंगाल, सांडूनी सांडीला बंगाल कोल. पुढे जात श्रीराज्यात वहिला, सीमेपर्यंत पातला. परिविचारी स्वमनात श्रीगुरुराज आहेत तेथ, राजवैभव बहु सामर्थ्य संपत्तीचे मिळवतसे. ऐशी वैभव मानी सुख प्रकरणी, माते ओळखील कैसा कोणी. श्रीमंता पुढे हीन दिन, मान्यत्वाने मिरवेना. जेवी हरका पुढे खद्य तो हीन दिना, ती दिसत तेवी मज कंगालवता ते. कोण तेथे ओळखील मेरू पुढे मशक स्थिती, कोण वर्णावी कवनार्थी. हे पुढे वैसल्या वाचस्पती, मैद वल्कना मिरविना. की ह्रा तेज पडिपाडा, गार ठेवून पडा, परिस पालटा देता दगडा, योग्य अयोग्य साजना. सुवर्ण मिरवे राशी 16, तेथे दगडाचा पाड की तुला. तेवी माते संपत्ती मिरवला, ओळखील कैसा तो. असो या पुरी दुसरे अर्थी, मग नाम कळता मच्छिंद्राप्रती, परमदोडला गेल चित्ती, सुख संपत्ती भोगिता. जैसे जेविता सडरसन्न, ते कडवट सेवी कोण, तेवी मच्छिंद्र संपत्ती ते टाकून जाईल कैसा बैरागी. या परी आणि तिसऱ्या अर्था, मम नाम श्री गुरु लागे कलता, नेन कल्पना वरुणी चित्ता, वर्तेल घात माझ्या. मग तयाच्या सवे विद्यारली, करावी आपण बांधून कली, तो कोड येणे काली, मज प्रती योग्य भाषेना. ज्या स्वामीचे वंदितो चरण, तयाची विद्येची रळी खरेन. हे योग्य माते नव्हे जाण, अपकीर्ती ब्रह्मांड भरी. ऐसे तर्क वितर्क करिता, श्री गोरक्ष मार्गी रमता. तो वेशा कटक देखील तत्वता, श्री राज्यात जाती त्या. तो सकल वेश्यांची मुख्य कामिनी गुणभरिता, कलिंगा नामनी तिचे स्वरूप वर्णिता वाणी, रती पती आतळेना.
जिचे पाहता मुख कमल शशी तेजा होणे अति निर्मळ, परमलज्जित चपला केवळ होऊन ढगी रिक्ताती, जिचा नेत्र कटाक्षमान तपस्व्यांचे वेदिती मन, मग विषय लपटा पार जान कवनार्थी वर्णावे. ऐसे परी सुलक्षण दारा चातुर्य कलिका गुणगंभीरा, जिचे नाम साजोत्तरा की हिरा गारा मिरोती, जिचे सुस्वर विपुल गायन ऐकता गंधर्व करती खालती मान, अप्सरा परमलज्जित होऊन सेवा इच्छी ती जियची. आयुष्या परिती कलिंगदारा जात श्रीदेशात अवसरा, तया औचित तिथे गोरक्ष उदारा, देखता झाला निजदृष्टी. मग तो जवळी योगद्रुम जाऊनी पुसे तेचे नाम, येरी म्हणे कलिंगा उत्तम नामाचे आध्या. येरू म्हणे कवनार्थी जाता कोणत्या ग्रामाप्रती, कलिंगा म्हणे श्रीदेशाप्रती जाणे आहे आमद. राव मैनाकिनी पद्मिनी सकळ श्रियाधीश स्वामिनी, तेथे नृत्य कला दावणी वश्य करणे आहे जी. ती राज पद्मिनी वश्य होता अपार देगामुचे वित्ता, या परी कामना योजने चित्ता गमन करतो आम्ही की. आशा वृत्तांत ऐकून युक्ती हृदय विचार योगपती, येचीच सिद्ध करून संगती प्रविष्ट व्हावे त्या स्थानी. मग सहज स्थितीने गमना आव्हान दृष्टी राजसदना, गुप्त विशेषी गुरु कामना अवगमुनी घ्यावी तो. ऐसा विचार करून चित्ती बोलता झाला ते युवती, म्हणे मी येतो तुमच्या संगती ज्ञान तरी की कृपेने. येरी म्हणे नरेंद्र तोमा येऊ पाशी सेंगती आम्हा, तरी कुशलपणी काय तुम्हा बोरिली विद्याजे. हेरो म्हणे करुणी गायन तुम्हा सवे चातुर्य मानून, आणि मृदंग वाद्य वाजवीन कुशलपणे नेटका. येरी म्हणे गाणे वाजविणे येतसे चातुर्यवाणे, ते प्रथम मारंभे आम्हा दाविने कैसे रीती कुशलत्वा. एरू म्हणे जी काय उशीर आताची पहावा चमत्कार, हात कंकण आदर्श व्हावा प्रासया पाहिजे दृष्टी ते. की स्पर्शता शुद्ध अमर्पण होय न होय केले आपण, की स्पर्शीला परिशोन न होय भ्रांती मिळेल काय. तरी आता या ठाई मम विद्येची परीक्षा घ्यावी. ऐशा ऐकताशी कलिंगा मही सदनाहुनी उतरली, मही तरी घालून आसन सार देता आणून म्हणे नवराशे कुशलत्व पण कळा दावी कोणती. ऐशी ऐकून तिची गोष्टी करी कळून भीष्म चिमुटी, गंधर्व प्रयाग होटी जरपोनी भाले चर्चितसे, चर्चुनी दाही दिशा पेरतसे, आणि चतुर्थ वाद्य ते स्पर्शितसे. ऐसे झाली हुंकार देतसे गावे वाजवावे म्हणून. तरी काननी तरुपाषाण जलपती गंधर्वा सारखे गायन, तंतवी तंत सुस्वरी वादन वाजवी वाद्य चातुर्य. आपुले आपण वाद्य वाजविती पाषाण तरु गायन करीती. हे पाहुनी कलिंगा होती आश्चर्य करी मानसी, सोमुखी ओपुनी मध्य मांगुली विस्मय करी आपुल्या पोटी. चित्ती म्हणे हा नरधुर्जटी ईश्वर तुल्य भासतसे.
जो पाषाण तरु हाती गायन करवित गंधर्वा सरी आपण तया लागी स्वस्ता गायन अशक्य काय करावे. जो पाषाणी पिवळेपण करू जाणे लोहाचे सुवर्ण तया लागी परिसमनी करावया शक्य म्हणाय की. जेने बोरट गौतमी काशी खाली सर्व पदार्थी मही उदरली त्या ते कामधेनू निर्मया भली परमा अशक्यता न बोलावी की कोणत्याही वृक्षाखाली कामना पूर्वी सकली ते कल्परू मेली अनायासे सोबतसे तन्नाय वृक्ष पाषाणी आणली जाने गंधर्व मांडणी तो स्वतः सिद्ध कुशलपणे गाणारा नाही का बोलावे. तरी आता असो कैसे आपणच राहावे याचे संगतीस ऐसा विचार करून सो चित्तास बोलती झाली ओळा. म्हणे महाराजा सद्गुण सरित मिद्दीन किंकरानाता ऐसा कामोदेला चित्त तरी सिद्धार्थ आव्हानी अगाध वर्णनाची सविताराशी दैवे उदेली ममत मगुणाशी तरी संज्ञा जे बोलिला सीतेची सिद्ध आव्हानी. तरी महाराजा विद्यार्णवा जगी मिळवशी कोण त्या भावा ऐशी पुसता गोरक्ष जीवा परम कल्पना योजितशी चित्ती म्हणे नामाभिधान प्रवेश न करावे इज कारण गुप्त ठेविलाशी कार्य साधन घडून येईल पुढारा. ऐसा विचार करून म्हणे ऐके शुभाननी पुरोडा नाम देह लागून जगा माझी मृतशे. एरे म्हणे पुरोडराया अर्थ काम कोण हृदया असेल तैशी वधुन्या सुखा लागे हे लावे. एरो म्हणे शुभाननी विषयधनाची बोलणी कडसणी परी काही कामना नसे म्हणे आज्ञा नसे अर्थी एक वेळ उदराप्रती समय देईल का होती या विरहित अर्थचित्ती ईशा इच्छा नसे काहीच. एरी ऐकून ऐसे वचन अवश्य करी प्रेमे भाषण म्हणे महाराजा नरेंद्र पूर्ण अर्थ पुरेल हा तुमचा पर एक हाय मम बोलणे श्रीराज्यात आपण जाणणे तेथे पुरुषाचे आगमन नाहीच त्या देशात. एरो म्हणे कवनार्थी आगमन नसे तया देशाप्रती. एरे म्हणे मारुत सुती बुभुकार श्रिया होती ऊर्ध्व रेता वायुनंदन रेत पडे बुभुकार वचने गर्दन होती ते नाही करून सकल स्त्रिया त्या देशी त्याची बुभुकारे करून पुरुष गर्भात होय पतन तेने करून तयाचे मरण होतसे जाण महाराजा. तरी तुझे जाणे उदले चित्ती परी तुते होईल कैसे गती या संशयाची भ्रांती मने घोटाळे म्हणजे. हेर म्हणे एक होती काय करीला मारुती प्रलयकालीची मुंगणी हरती लोळविन माहिती असे तीव्रपणाचा तपोजेठी जेने सविता गिळून ठेविला पोटी त्याचे दीपाची हळहळ मोठी मानिल काय तो पुरुष सकळ मही जो माथा भय त्या ते पर्वताचे भय काय अब्दिगळिता शरण काय वेगे थिल्लर. तरी आता शिवानने असंशयतून आणि म्हणे ऐसे गोरक्ष तिथे बोलून ते स्थानाहून उठिला. मग ती कलिंगा वैष्णवी रती आपण झाला पुढे सारथी दोन्ही वागदोरे धरून हाती धुरा वेष्टुन्या वैसलाची परी प्रथमारंभी तो धुर्जटी करी कवळुनी भीष्मची मुठी वज्रास्त्र मंत्र होटी अपार शक्ती जल्पला तया मागे स्पर्शमंत्रा जल्पोनिया निजवक्त्रा तेही मिरवी सवळासरा महिला घी महाराजा. यावरी तिसरे मोहनास्त्र विराजले अति पवित्र. उपरी चौथे नागास्त्र सीमेवरे ते प्रेरले. ऐसे चतुरास्त्र पेरून चालता झाला गोरक्ष तोरेने. सीमा अवलंबून एक जन श्री देशात मिसळला. चिन्हापट्टण उत्तम ग्राम तेथे झालाशी मुक्काम. तो लोटून गेला अवघा दिन. महिनेशा दाटली परिदिना समान रात्र. चंद्र तेजे मिरवली होती. सकाळी भोजने सारून निघती. कोहली शयनी आपुल्याला निशा लोटले एक प्रहर. तो रात्री निवळली महीवर. सकळ लोपणे अंधकार. दिशा उजळे उजळली. ते दिनेची म्हणून रात्री उदया आली माया भगवती. चंद्रपोत घेऊन हाती सहजमती क्रीडतशी. रात्र नव्हे जडित पतक हेमत गटे शवनी देख. त्यावरी नक्षत्र अन्य मानिक. मध्ये हिराबंधू शोभे जायसा. किती रात्र नव्हे भद्रकाळी. शृंगार नक्षत्र मुक्तमाळी. चंद्रबिजवाला लेवणी भाळी. मैलागी क्रीडतशी. ऐशे परी सुलक्षण राती उजळ दावी महिवरती. तो एरीकडे गमन मारुती. सेतू होणी करीतसे. मार्गी जाता सहज स्थिती येऊनी पोचला सीमेवरती. तो वज्रास्त्र हृदयाप्रती येऊन या आदळले. वज्र शरीर मारुती की वज्र प्रहारे पडला क्षिती. मूर्छा दाटून हृदयाप्रती विगत गती पडलासे. यावरी स्पर्श करी जगटी लिप्त केला महिपाटी. त्यावरी मोहनास्त्र हृदयपुटी जाऊन या संचरले. त्यावरी नागास्त्र नागपती सहस्रफणी प्रत्यक्ष मूर्ती उदय पावता पदहस्ती गुंडाळून या बसला. चतुर्थास्त्राचे पडता वेष्टन मग कासावीस होतसे वायुनंदन. हाती तळमळे उडया करण परी स्पर्शास्त्र उठवणे घडोघडी मूर्छा येता. नेत्रभोंडी वाती देता. त्यावरी विखार वेष्टिता. तेने होत कासाविशी मोहनासराचा अतिप्रसर. मौनी घातले सकळ शरीर. मी कोण कोणत्या कार्य आलो हे कळेना. ऐसा निचेष्टित महिवरती पडला असे मारुती. एक प्रहर लोटल्यावरती प्राण निघू पाहतसे. नेत्र झाले श्वेतवर्णी. मुखी लोटले अरक्त पाणी. ते लोटले सकलावणी. बिजुनी लोट लोटतसे. ऐसा समय तया होता. मग विचार करी आपुल्या चित्ता. ऐशा संकटी प्राणाता वाचत नाही सहसाई. तरी माझा काळ आला आता स्मरावे श्रीरामाला. ऐसा विचार करून स्वचित्ताला आठवले श्रीरामाते. हे दया नवा कुलभूषणा सीतापते रघुनंदना दशग्रीवांतका भक्त दुःख मोचना धाव पाव वेगेशी. हे करुणानिधी लत्ता टीका तंका मुनी मनोरंजना रघुकुलटलका अयोध्या दिशा प्रतापका धाव पाव वेगेशी. हे शिवमान रसरंजना चापधारका तापहरणा शरयुतिरवा विहारा आनंद सदना धाव पाव वेगेशी. हे श्रीराम श्याम तनुधारका एक वचने व्रतदायका एक पत्नी बाणनायका धाव पाव वेगेशी. हे पंकज नेत्रा कोमल गात्रा विभीषण प्रिय कोमल पात्रा परम प्रिय कपिकुळ गोत्रा धाव पाव वेगेशी. हे किष्किंधा दिव पवाली नदलना भक्त प्रिय करा भय मोचना विधेय जा माता जगपालना धाव पाव वेगेशी. हे विश्वामित्र मक सिद्धिकारका खरदूषण दिदैत्यका जल पाषाण तारका धाव पाव वेगेशी. हे अहि मही दानव हरिता शतमुख खंड वैदेहिरता मंगलधारणा कुशलवंता धाव पाव वेगेशी. हे अर्णव विहारी मारीच दमन जटव प्रिय मोक्ष गाना शिवचाप भंग मंगलधाम धाव पाव वेगेशी. हे दयार्णव राम करुणाकारू मित्र कुलध्वज कीर्तिधारू ऐशे असुनी संकट पारू सुख सैनी निजलाससी तरी आता धाव वेगी तव दूत या संकट प्रसंगी मुक्त होऊ दे मही लागी. शरणागत तारक तू म्हणितोसी ऐशी स्तुती वागुत्तर करिता ती वायुकुमार ते वाग्बाण श्रवणद्वार पाहते झाले रामाचे जाणून परम संकट मात धावून आला श्री रघुनाथ. मारुतीचे संकट पाहुणे अत्यंत परमचित्ती कळवळा की एकांत पाडसा वाचून हरिणी हिंडे सैरावर राणी तन्याय मोक्षदानी हृदया माझी कळवळा. तैसी वत्सा लागे गाय कान्नी हमरडा फोडी मोही याची प्रमाणे रघुराई हृदया माझे कळवळला जगा वेगळा जळा वेगळा पडता आम्ही अति तर म्हणून सोडी प्राण तन्याय रघुनंदन हृदय माझे कळवळला. किंवा बाळ मातेचे चुकार होता आरंबळीता ती उभयंता तन्याय भक्त निशंत होता हृदया माझी कळवळला. मग मनोवेगा ते मागे सरून प्रत्यक्षाला लगबगे धावून तो विकल होऊन भक्तजन आहा म्हणतसे. मग ताप निवरण चाप करी शर संजुनी बाप कैवरी पाक शासनास्त्र अवधारी वज्रास्त्र नुटाय प्रेरिताची पाक शासनास्त्र प्रकट झाला सहस्रनेत्र वज्रास्त्र कोळणी पवित्र दाता झाला अमरपुरी यावरी बागतास्त्र जवरपुवन स्पर्शास्त्र केले निवरण यावरी फणी सहस्त्र नय हस्तपदी गुणरला तयासाठी श्राद्धिवासी लक्ष्मी नारायण वेगेशी हे प्रत्यक्ष रूपे उर्गेशी पाहता वैन ते झालासी. नमुने म्हणे आहा अनंत तू प्रिय असशी माझे चित्त याची नीती वायुसुता संभोगितायचे तरी आता मम सकया मुक्त करी अंजनी हृदय आयशी ऐकून आराध्या मोहाब्धी उच्चंबळाला. मग स्वदेश पुच्छ काढून मुक्त केले हस्तचरण काढून घेतले आश्रमय प्रत्यक्ष विष्णू होण्या असो नागास्ती वर्गपती प्रेमे नमुने अब्दिजापती जाता झाला स्वस्थानाप्रती मही धारण करावाय. हे इकडे अंजनी नंदन सावध होऊन बैसला जन हृदय आटून रामगुण स्वस्थ झाला ते तेव्हा दृष्टी करिता चहुकडे तो राम स्वामी देखिला पुढे आनंदनी मंग प्रेम उडे चरण कमल नामावया वंदोनी श्रीरामाचे चरण म्हणे महाराजा वाचविला प्राण.
वेदले अस्त्राती दुर्गम देखील नाही कधी अस्त्र नाही परमकाल महाप्रलयचे अवतारे सबळ आणि माझा अंतकाला ओढवला होता महाराजा. परी तो माझी माये सगन लगबगीने आलीस धावून म्हणून वाचला माझा प्राण प्रलयास्त्रा माझा रे. तरी तुझे उपकारा उत्तीर्णता न होय मज पामरा. ऐसे वदुनी वागुत्तरा चरणावरी लोळतसे. आती कनवाळू सीतापती सप्रेम हृदय धरला मारुती म्हणे तुझ्यासाठी बाह्याक्षती तीन वेळा आलो मी तेव्हा चतुर्थ अस्त्रबंधन मुक्त झाले तुझ कारण. पोरी असो तव शत्रू कोण वेगे वद मम वत्सा येर म्हणे महाराजा. अकल्पित लाभ संकटा चोजा शत्रू येथे कवन माझा प्राप्त झाला असे की. तरी आता प्रस्तुत काळी क्षत्रिय नशे कोणी बळी परिनाथपंथी अस्त्रपळी मिरोतसे महाराजा. तरी महाराजा नवातील एक आला असे प्रतापदाय तयाचा प्रताप द्वारक असे अजिंक्य सर्वाशी. असे ऐकून मारुती वचन म्हणे रामनाथ पंथी भक्तदान तयाशी ररी हे वायुनंदन करू नये सहसा ते भक्त माझे आवडीचे असते. तयाची रडी न करी मारुती आपण आपल्या विक्षेप वृत्ती वाढवू नये सर्वज्ञ. ऐशी नीती रघुवीर अंजनी सुता बोलणे उत्तर हृदयात वाहे जनक जाव नाथ कोणता नवातुनी सहजदृष्टी अंतरी करता चित्त गुंतले गोरख सुता. मग मारुतीस म्हणे प्रतापवंत गोरक्षनाथ असे असो जो हरिनारायण तयाचा अवतार गोरक्षनाथ. या उपरी बोले मारुती वचन चला जाऊ दर्शना तयाच्या. या सीमेपासून एक योजन ते रचने संधान प्रतापी आहे गौरनंदन श्रीराज्यात जाती झाले. तया नाथाची घेता भेटी एक करता आमचे पोटी तो साधुनी घेऊन त्यात शेवटी तरी कृपा जेटी चलावे. राम म्हणे वार्त कोण तुम्हा ते करी निवेदन मग सकल कथा अंजनी नंदन मच्छिंद्राशी वदलाशी मैनाकिनीचे तपोवचन मच्छिंद्र पाठवला म्हणून तरी गोरक्षकाता जाऊन घेऊन येईल मच्छिंद्रा तरी त्याची अमृतवाणी बोलून गोवा दुडोचिनी मग तो गोरक्ष मच्छिंद्र लागून नेणार नाही कदाही. ऐसा विचार सुचीव रामाते बोलता झाला सीतानाथ म्हणे वा तुझा पूर्वार्थ चाल गोरक्ष भेटावया. युक्ती प्रयुक्ती बोलणे वचन परमादरे तोषून इतका अर्थ घेऊ मागून तुझसाठी कपिंद्रा ऐशे वदुनी रघुनाथ. मग चालते झाले उभयंता मध्यरात्रीचा समय होता. चिन्नापट्टण ग्राम पोचले तो त्या ग्रामी सुखशयनी पौडले होते सुखपणी स्वस्वरूपी अंतकरणी हेला होतसे ब्रह्मांड. एरीकडे रघुनाथ आणि द्वितीय अंजनी सुत ग्रामानिकट येता त्वरित स्वरूपाते पालटिती शुद्ध करून याच कपना भावे आले उत्तम ब्राह्मण नमन करिता गौरनंदन तया ठाई पातले. तो तो साधक गोरखनाथ बसला होता निवान वाचे अशंगन सद्गुरुनाथ प्रेम छंदे डुलतसे जैसा जला माझे मीन तडपत आहे सुचंदे करून.
नाय गोरक्षनंदन श्री गुरु भजनी डोलतसे तो एरीकडे उभयंता प्रत्यक्ष जाऊन तिथं आदेश म्हणून वंदिला नाथ. निकट जाऊन बैसले बोलती बैसताचे वचन आम्ही षडशास्त्री ब्राह्मण तुम्ही नाथ परिपूर्ण महीवरी असता की योगी माझी शिरोमणी जितेंद्रिय सदा दमनी विरक्तात पूर्णपणे मरियवासी महाराजा धैर्याब्दीचे बुद्धिबळ मिळतशी विवेक पात्री सबळ परघात तो वडवानळ शांतोदरी साठवीशी मित्र शत्रू द्वितीय तटी सदैव कृपा सरितेचा पुरलुटी क्षमालिंगनार्थी भेटी वर्तविशी महाराजा. तरी सचिदानंद तेजा करू वाहनादी चराचरू एक पाने जगमादरू दाटविशी महाराजा. तो ऐसा अवतार दाता अपूर्ण मिरविशी धनवंता तरी महाराजा अमुच्या अर्था साधिला तो परिका. गोरक्ष म्हणे विप्रोत्तमा कोण कामना वेदली तुम्हा तरी सरिता आकारे उगमा प्रसिद्धपणे मिरवावे. एरू म्हणते जी योगीशला वर्तपात्री उपबोला मग आमुची सरिता विपुला आनंद जली दाठेला. तरी भाष देऊनी आता तो स्वीका आमुचे चित्ता भाष दिल्यावरी अर्था दर्शवतू महाराजा. ऐशा ऐकून तयाची वाणी तो गोरक्ष विचार करी म्हणे इतका गोप्यार्थ मैत्री कोण आहे मजपाशी शिंगी सारंगी कुबडी फावडी मुद्रा शैली कदा गोंगडी पात्र भूपला संपदा एवढी आम्हापाशी विराजे या विरीत अनेक दुसरा अर्थ न राहिला आमच्या आश्रया. परे आणि कल्पिले काय अंतरा हे तो काय कळेना या परी आणि विचार चित्ती. अवसर लोटला मध्यरात्री त्या श्री देशाप्रती पुरुषाले हे कैसे तरी मानव सहसा नसती स्वर्ग सुखाचे पात्र असती. शुक्रकीवरून गवस्ती वाचस्पती पातलेती मंगल किंवा विरेची सुंदर गणगंधर्व साचार यक्ष रक्ष अश्विनी कुमार तपोलोकाधी पातले. ना तरी होय आगमन मानवानसे साधन तरी हे देवाचे निश्चयवचन मानवी कृत्य नशेची. ऐसे भावने दृढ चित्तात आणि विचार हृदयात कवन कामना आहे ते शोध करू तयाचा. म्हणून अंतर्दृष्टी अंतकरणी करून विचार शौरी म्हणे तरी काही एकार्थ तो तरणे आश्रयाते लागेना. मग म्हणे असो पैसे आपण चालवलं ज्या कार्यास ते तुके भिन्न करून यास मागेल त्याचे आदरू. ऐसा विचार करून म्हणे बोलता झाला प्रसिद्धपणे. म्हणे महाराज भूदेव तरणे तुम्ही सहसा नोहिती काय प्राप्ती द्विजवरा चालून येईल तोरा. कालकृतांत सीमेवरा चतुर्थ अस्त्र विराजती प्रतापार्क वायुकुमार ते रश्मी तसे भूकार. यावरी प्रेरला वैश्वानर चतुर्थास्त्र प्रतापी वैश्या संकटी भूदेवराय कोण रेवान येईल उपाया. शिवहला ते प्रक्षिलया वाचला ऐसे वाटेना दहनाकाशी कवळिता येथे पतंग मिरव्या पुली विरता मशक मेरू ते वाहुने तोली वरता जात थिलरी बुडवावया ते येथे यावया कारण कदा न पावे मनुष्य गमन. तरी महाराजा प्रज्ञावान कोण तुम्ही ते सांगा.
ऐसे बोलणे माता चरणी ठेविता झाला सलीलपणे. मग एकमेकांते विलोकने हास्यवदन करता ते. या उपरे बोले रघुनंदन, आता या ते ठेवणे भिन्न, योग्य माते न ये दिसून स्वपंकजा दावावया. ऐसे वदता रघुपती मान तुका प्राज्ञमूर्ती. मग प्रकट करुणी स्वरूप प्राप्ती नाथ हृदय कवळेला. म्हणे वत्सा ऐक वचन, कामे वेदला वायुनंदन, मच्छिंद्र तय लागून नेऊ नये सुदेशी. मैनाकिनी नृपदारा परमाचरले तपाचारा, वचने गवणी वायुकुमारा. नाथ मच्छिंद्रा ते मागितले तरी यशाची उभोनी कोटी प्रेला आहे मच्छिंद्र जटी. तरी हा अर्थ मारुतीचे पोटी पूर्णपणे मिळवला. या विरत मागणे तुझशी काही नाही तपोरशी, तरी तू जाऊन तया भेटीशी श्रीनाथाशी नेऊ नको. आयशी ऐकून लागवी वचन, बोलता झाला गौरवंदन. हे महाराजा प्रज्ञा सत्य वचन बोलत असा, परी पाहतो प्रज्ञावान राशी. आम्ही म्हणतो योग्याभाषी, तरी अनुचित कर्म आम्हाशी. प्रपंच विसरू साजरा, तरी तुके काम करून भिन्न, मागाल तरी देईन प्राण, परी या देशा मच्छिंद्र दान ठेवणार नाही सहसाई. भोरी आकाश अवघे पुढो, मेरू मंदार उलतून बुडो, यावधी मही रक्षा तडी बुडो, परी मी न ठेवी गुरुवर्या. यावरी बोले रघुनंदन, इतके आमचे करी मान्य, गोरक्ष म्हणे पितरांकरण घडून आल्या पुढे ना. तरी शांती मांदार रघुनंदन, हस्तकी धरिला वायुनंदन, म्हणे वा सकल प्रताप गुण संपन्न, करशील कंदन निश्चय. ऐशी बोलता गौरनंदन, मारुतीची क्रोधाला दारुण, रामाची म्हणे करीन व कंदन, शब्दभ्रष्ट आताची परी तुका अनर्थ कशासाठी, लघु कार्यात आटा आटे. तुझे या वचनाची वागोटी फुटून गेला महाराजा. आता प्रारब्धयोग कैसा घडून येईल तया चलायचा. परिते आमुच्या भाषा सत्य करून शेवटी अशी युक्ती प्रयुक्ती करून शांत केला वायुनंदन. गोरक्ष हृदया धरून रघुनंदन चालिला. गोरक्ष चरणी घालून मिठी, म्हणे महाराजा आश्रय चावटी, तू ते केला अशी पोटी क्षमाब्धीत साठवला. अशी नुनी वाणी रसाळ बोलीला प्रतापशील. असो दाशरथ बाळ सोस्तानाशी पातला. या पुरे पुढे राहते ऐकता संगमरडा पाहिला वायुनंदन. मैनाकिनी राज्याभिषेण गुप्त सूचना करील तो. ते कथा परमसुधारस सुंदर श्रोत्याची सांगेल धुंडी कुमार. नरहरी वंशा संत किंकर मालवरी विराजला. हस्तश्री भक्ती कथासार समंत वृक्ष कामे किमाय सदा परिषद भाविक चतुर एकोण विद्या विषादाय गोढा हे कृष्णार्पण शंभर श्रस्तु भक्तिसार. 19 अध्याय समाप्त. गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की गुरुदेव श्री गोरक्षनाथाय श्रीराम प्रभु श्री बजरंग बली की जय हो.